सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्व नमस्कार. पाहूयात आत्ता एंजल्स काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत, काय सांगू इच्छित आहेत. तुमच्या मनात जो प्रश्न आहे, ज्याचे तुम्हाला उत्तर हवे आहे, असा प्रश्न तुम्ही एंजल्सला विचारू शकता. त्यावर एंजल्स तुम्हाला काय मार्गदर्शन करू पाहतायत किंवा कुठला रस्ता दाखवू इच्छित आहेत, काय सल्ला देऊ इच्छित आहेत ते पाहूया. तुमच्या मनामध्ये जो काही प्रश्न असेल, तुम्हाला ज्याच्यासाठी मार्गदर्शन हवे आहे किंवा कोणत्याही विचारांचा गोंधळ जर तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये होत असेल तर नक्कीच हे कार्ड्स तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. Please angels guide me, please angels guide me, please angels guide me. आता तुम्हाला कुठल्या प्रश्नासाठी उत्तर हवे आहे, कशासाठी मार्गदर्शन हवे आहे ते तुम्ही एंजल्सला विचारू शकता. Please angels give me one card. Perfect timing. Yes, in the near future ते सगळ्यात पहिल्यांदा आलेलं कार्ड आहे. Wait, reconsider, no need to worry, there is something better, look for a sign, let go, perfect timing, recovery, opportunity. No need to worry. ते सांगतायत की ठीक, काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. तुम्हाला जे सायन्स दिसत आहेत किंवा एंजल्स तुम्हाला जे मार्गदर्शन करतायत ते समजून घ्यायचा, ते बघण्याचा प्रयत्न करा. मेडिटेशनद्वारे तुमच्यामध्ये पण रिकव्हरी येत आहे परफेक्ट टायमिंगला.
खूप साऱ्या संधी की ज्याच्यातून तुम्हाला खूप, मी जसं सांगितलं की समृद्धी, नावलौकिकता, पैसा हे सगळं तुमच्या आयुष्यात येत आहे, येणार आहे इन the near future, लवकरच भविष्यकाळामध्ये. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. फक्त तुम्हाला जे सायन्स दिसत आहेत किंवा तुमचं मन तुम्हाला जे सांगतंय त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करा. रिकन्सिडर ह्याचं कार्ड आलं आहे. वेट थोडंसं, मी परवाच्या रिडिंगमध्ये पण सांगितलं होतं, जर एखादा निर्णय तुम्ही घेत असाल तर तो निर्णय घेण्याआधी जर तो खूप महत्त्वाचा निर्णय असेल तुमच्या लाईफमध्ये, एक तर तुमच्या पर्सनल लाईफ संबंधी किंवा तुमच्या कामाच्या संबंधी, तो कशा बाबतीतही असू शकतो, तर थोडंसं तिथं थांबून तुम्हाला परत त्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. परवाचं आपलं एक रिडिंग काढलं होतं मी दुसऱ्या अँगलनी की तुमची एनर्जी काय आहे. जसं मी सांगितलं, तुम्ही मनात आणलेलं प्रत्येक कार्य हे पूर्ण करणारच, तुम्हाला त्याच्यातून यश मिळणार, ते तुम्ही खेचून आणणार. आणि आत्ताची तुमची अशी एनर्जी आहे की तुम्ही जे मागताल, जे अफर्मेशन्स तुम्ही जे मागताल ते तुम्हाला मिळणारच आहे आणि मिळतं आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय मागताय किंवा तुम्ही काय विचार करताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आजचंही रिडिंग खूप सकारात्मक आणि खूप छान आहे. इन फ्युचर, येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला लवकरच तुमच्या पुढे खूप छान सुंदर अपॉर्च्युनिटी येत आहे, संधी येत आहे, त्याचा फायदा घ्या, त्याच्याकडे बघण्याचा प्रयत्न करा, ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जो काही निर्णय घ्याल त्याच्यावर परत एकदा नीट विचार करा. आज एंजल्सचा गायडन्स हा आहे खूप सुंदर आणि खूप वेगळं असं मार्गदर्शन आहे आत्तामध्ये की तुमच्यासमोर ज्या संधी येत आहेत त्या प्रत्येक संधीचा फायदा घेताना, त्याच्याविषयी निर्णय घेताना थोडंसं थांबून एकदा त्यावर विचार करा आणि तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत, तुमच्या अफर्मेशन्सवरती पोचताय, तर तुम्ही काय मागताय त्याकडे पण लक्ष द्या. माझ्या या पॉझिटिव्ह एनर्जी जर तुमच्यापर्यंत पोचत असतील, त्या तुमच्या एनर्जीबरोबर मॅच होत असतील, तुम्हाला त्याचा फायदा होत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी ओम.